नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की सुमित्राला बरं वाटत नसतं, ती बेडवर बसून असते. ऋषिकेश तिच्याकडे येतो आणि तिला म्हणतो, आई आज दिवसभर तू काहीच करायचं नाही आहे, आज फक्त शांत पडून राहायचे, कसलाही विचार करायचा नाही, मनावरती कुठलंही टेन्शन घ्यायचं नाही आहेस तू. सुमित्रा म्हणते, माझ्या मेरीला काय होणार आहे, जा तू, तुला जायचं तर. ऋषिकेश म्हणतो, आई असं का बोलतेस तू, नाना तुम्ही तरी काहीतरी बोला. नाना म्हणतात, ऋषिकेश मी तिला समजावून झालं, सांगून झालं, सगळं करून झालं, पण ती ऐकतच नाही आहे काहीच. ऋषिकेश म्हणतो, नाना अहो ती अशी वागत राहिली तर तिचं मन अजून लागणार नाही, तिची तब्येत बिघडेल. ऋषिकेश सुमित्राला म्हणतो, आई हे असं अजिबात चालणार नाही आहे, माझी आई मला लवकरात लवकर बरी झालेली हवी आहे, निदान माझ्यासाठी स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष देशील ना? सुमित्रा म्हणते, हो देईन ना लक्ष. तर इकडे जानकी घराबाहेर जात असते आणि लता तिच्याकडे येते. लता विचारते, जानकी अगं एवढ्या सकाळी कुठे निघाली आहेस तू? जानकी म्हणते, माझं महत्त्वाचं काम आहे त्यासाठी चालले. लता तिला ओरडते. लता म्हणते, सकाळी सकाळी बाहेर चालली आहेस, मला चहा वगैरे काही देणार आहेस की नाही तू? जानकी म्हणते, मी सकाळी दिला होता ना तुम्हाला चहा. लता म्हणते, दुसऱ्यांदा दिला तर काही बिघडणार आहे का? जानकी म्हणते, नाही तसं नाही आहे, पण मला जरा बाहेर जायचं होतं, फार अर्जंट काम आहे, मी आत्ता बाहेर जाते आणि आल्यावरती तुम्हाला चहा देते, चालेल? लता म्हणते, अजिबात चालणार नाही आहे मला, उशिरा चहा पिलं की मला ॲसिडिटी होते. काय सुना असत हल्लीच्या, सासूने चहा मागितला की या बाहेर जायचं असतं म्हणतात. जा जा बाई तू जा, मी माझ्या मुलाला सांगते, ऋषिकेश मला नक्कीच चहा देईल. लता ऋषिकेशला हाका मारते. जानकी म्हणते, त्यांना कशाला आवाज देत आहे, मी आहे ना, मी चहा देते. जानकी चहा बनवायला जाते. जानकीने सकाळी चहा बनवून ठेवलेला असतो. जानकी पटकन तो चहा कपमध्ये टाकते आणि लताला देते. तर इकडे सुमित्रा ऋषिकेशला म्हणते, बरं झालं तुझ्या दुसऱ्या आईची विचारपूस करायला आलास ते, बघ वेळ मिळाला ना की येत जा असा अधूनमधून, विचारत जा मला. ऋषिकेशला वाईट वाटतं. नाना म्हणतात, ऋषिकेश वाईट वाटून घेऊ नको, अरे आता ती नाराज आहे ना म्हणून त्यामुळे असं बोलते ती, तिचा राग एकदा शांत झाला ना की ती पहिल्यासारखी सगळ्यांशी बोलेल, तू काही काळजी करू नको, तुझा तुझ्या कामाला, उशीर होईल ना तुला, जा बाळा. ऋषिकेश रडत तिथून बाहेर पडतो. ऋषिकेश लताकडे येतो आणि लताला विचारतो, आई काय झालं, मला बोलवलंस तू, आवाज दिलास? लता म्हणते, ऋषिकेश तुझी ती नकटी बायको, अरे साधा चहा बनवायला सांगितला पण त्याला पण नकार द्यायला लागली, किती नखरे करते ती. अरे ऋषिकेश बाळा, तिला अजूनही असंच वाटतं की मी तुझी आई नाही आहे, आता मी काय करू, कसा पुरावा देऊ, मला काही कळत नाही आहे. ऋषिकेश म्हणतो, आई अगं शांत हो, जानकी तशी नाही आहे, ती तुला नक्कीच चहा देईल. लता म्हणते, बघू ना बघू बघू ना. गुलाब लताला चहा आणून देतो. लता म्हणते, बापरे चहा झाला सुद्धा, म्हणजे चहा ऑलरेडी तयार होताच का काय?
गुलाब म्हणतो, हो, जानकी वहिनीने चहा थर्मसमध्ये ठेवलेलाच होता, मी कपात घातला आणि तुम्हाच्यासाठी घेऊन आलो, घ्या ना चहा. यासोबत तुम्हाला टोस्ट खारी वगैरे काही हवं आहे का? वहिनी साहेबांनी तुम्हाला विचारायला लावले. ऋषिकेश म्हणतो, आई बघितलंस ना, मी तुला म्हणालो होतो ना, अगं जानकी चहा देईल, बघितलं तुला चहा मिळाला ना, तेही अगदी वेळेत. लता म्हणते, हो हो, अरे ऋषिकेश तुझ्या बायकोची अजून किती बाजू घेशील तू? पण ऋषिकेश तुझ्या एक गोष्ट लक्षात नाही आली का? अरे नोकराच्या हातून चहा पाठवला, स्वतः चहा आणून द्यायला काय झालं होतं तिला? गुलाब म्हणतो, त्यांनी स्वतः आणून दिला असतं चहा, पण त्यांना बाहेर जायचं होतं ना, कोणतं तरी काम होतं महत्त्वाचं. ऋषिकेश विचारतो, म्हणजे जानकी आतमध्ये नाही आहे का? गुलाब म्हणतो, हो, जानकी वहिनी बाहेर गेल्यात, त्यांचं काहीतरी खूप महत्त्वाचं काम होतं. ऋषिकेश मनात विचार करतो. ऋषिकेश म्हणतो, आत्ता या वेळेला जानकीला एवढं कोणतं महत्त्वाचं काम असेल, कुठे गेली असेल ती? तर इकडे जानकी त्या डॉक्टरांना भेटायला आलेली असते. ती डॉक्टरांना आपलं मत सांगते. डॉक्टर विचारतात, तुम्हाला असं का वाटतंय की रिपोर्ट बदलले गेले असतील म्हणून? जानकी म्हणते, मला वाटत नाहीये, मला पूर्ण खात्री आहे, ती बाई ऋषिकेशची आई नाहीच आहे, मला माहिती आहे रिपोर्ट पॉझिटिव्ह आलेत, पण माझं गट फिलिंग मला सांगते त्या रिपोर्टमध्ये नक्कीच काहीतरी फेरफार झाली आहे. डॉक्टर म्हणतात, नाही हो, असं होऊच शकत नाही, टेस्ट आमच्या लॅबमध्ये झालेल्या आहेत आणि ह्या टेस्ट झाल्या आहेत ना त्या माझ्या देखरेखीखाली झाल्या आहेत. जानकी म्हणते, पण डॉक्टर रिपोर्टमध्ये काही घोळ झाला असेल तर मला प्लीज एवढंच सांगाल का की सॅम्पल्समध्ये काही घोळ झाला आहे का, सॅम्पल्स बदलले गेले होते का? डॉक्टर म्हणतात, अहो जानकी वहिनी तुम्ही असं कसं बोलू शकता, आणि तुम्ही विसरताय का की तुमच्या सांगण्यावरून आम्ही तिथे तुमच्या समोरच सॅम्पल घेतले होते. जानकी विचारते, तुम्ही सॅम्पल घेऊन डायरेक्टली तुमच्या लॅबमध्ये गेला होतात का, आणि तुम्ही कसे गेला होतात? डॉक्टर म्हणतात, हो मी डायरेक्ट गेलो होतो आणि माझ्या कारने गेलो होतो. जानकी म्हणते, तुम्हाला रस्त्यात कोणी भेटलं होतं का किंवा चहा पाण्यासाठी वगैरे थांबला होतात का कुठे? डॉक्टर म्हणतात, नाही वहिनी, मी डायरेक्ट लॅबमध्ये गेलो आणि नंतर टेस्ट केली, तुम्ही उगाच संशय घेताय. जानकी म्हणते, नाही नाही, मी तुमच्यावर संशय नाही घेते, पण माझं मन मला सांगतंय नकळत नक्कीच कोणीतरी काहीतरी केलेलं आहे याच्यामध्ये, कोणीतरी बदल केला आहे, पण कोणी कधी कसा बदल केला हेच कळत नाही आहे. डॉक्टरांना मेकॅनिकचा फोन येतो. डॉक्टर मेकॅनिकशी बोलून घेतात. जानकी विचारते, सॉरी पण गाडीचं काही झालं आहे का, तुमच्या ॲक्सिडेंट वगैरे झालं आहे का? डॉक्टर म्हणतात, हो, परवा तुमच्या घरातून सॅम्पल घेऊन निघालो होतो ना, तेव्हा एका बाईकवाल्यासोबत वादावादी झाली होती. जानकी म्हणते, म्हणजे त्या दिवशी तुम्ही सॅम्पल्स घेऊन आमच्या घरातून निघालात तेव्हा तुमचा ॲक्सिडेंट झाला होता? डॉक्टर म्हणतात, अहो हो, मी माझ्या सरळ दिशेने चाललो होतो आणि या वाकड्याच दिशेने दुसरा एक माणूस आला आणि माझ्या गाडीला त्याने ठोकलं. डॉक्टर त्या दिवशी काय काय झालं हे सगळं जानकीला सांगतात. जानकी म्हणते, नाही डॉक्टर, ॲक्सिडेंट झाला नाही, तो मुद्दाम घडवून आणला होता. डॉक्टर ज्या वेळेस ॲक्सिडेंट झाला ना त्याच वेळेला कोणीतरी सॅम्पल्स बदलले आहेत ते. जानकी पुढे म्हणते, मला सांगा हे कधी घडलं होतं, कुठल्या ठिकाणी झालं होतं? डॉक्टर म्हणतात, इथेच नाक्याजवळ एक उद्यान आहे ना, तिथे झालं होतं. जानकी त्यांना thank you म्हणते. डॉक्टर तिथून निघतात.
तर इकडे ऋषिकेश जानकीला फोन लावतो. जानकी ऋषिकेशचा फोनसुद्धा उचलते, पण जानकीचा आवाज ऋषिकेशपर्यंत जात नाही. आणि सारंग, ऐश्वर्या ऋषिकेश कुणाशी बोलतोय, काय बोलतोय हे बघत असतात. ऋषिकेश मोबाईल घेतो आणि बाहेर जातो. ऐश्वर्या सारंग खाली धावत येतात आणि ऐश्वर्या लताला चहामध्ये काहीतरी टाकायला सांगते. लता चहामध्ये काहीतरी टाकते. ऐश्वर्या सारंग वरती निघून जातात. ऋषिकेशचं फोनवरचं बोलणं होतं आणि तो आतमध्ये येतो. लता आपला गाल धरते आणि मोठमोठ्याने किंचाळायला लागते. लता म्हणते, आई ग मेले ग मी. ऋषिकेश म्हणतो, आई काय झालंय, बरं वाटत नाही का तुला? लता म्हणते, अरे ऋषिकेश बाळा, जिभेखाली काहीतरी आलं. ती तोंडातून थुकते आणि समोर तिला खडा दिसतो. लता म्हणते, बाप रे, हे काय, चहामध्ये दगड, चहामध्ये दगड कुठून आला, कसं काय आला? ऋषिकेश बशीमध्ये तो चहा ओततो आणि त्याच्यामध्ये चार पाच दगडं असतात. लता म्हणते, बघितलंस ना ऋषिकेश, अरे आलं टाकण्याऐवजी दगडं टाकून दिली या म्हातारीला. अरे बाबा ऋषिकेश, आता या घरामध्ये माझं काही खरं नाही रे. ऋषिकेश गुलाबला आवाज देतो. ऐश्वर्या सारंग खाली येतात आणि त्यांना यातलं काही माहितीच नाही असं दाखवत असतात. ऋषिकेश गुलाबला ओरडतो. तो गुलाबला म्हणतो, गुलाब चहा तूच दिला होतास ना, चहामध्ये दगडं कशी काय आली? गुलाब म्हणतो, मला काहीच माहिती नाही. ऋषिकेश म्हणतो, तुला कसं काय माहिती नाही आहे, चहा तूच केला होतास ना? गुलाब म्हणतो, चहा जानकी वहिनीने केला होता, मी फक्त इथे द्यायला आलो होतो. सारंग म्हणतो, अरे बापरे, चहामध्ये दगडं टाकलेली आहेत, नशीब बाबा मी चहा घेतला नाही तो. ऐश्वर्या म्हणते, आपण नाही चहा घेतला, पण या बाई यांनी चहा घेतला ना सारंग. पण बरं झालं हा, या बाईंनी चहा घेतला तो आणि जानकीने यांना चांगली अद्दल घडवली ती. लता म्हणते, ऋषिकेश बघतोयस ना रे बाळा, अरे तुझी बायको मला मारून टाकायला निघाली आहे. आज चहामध्ये दगड टाकलाय तिने, उद्या विष टाकायला सुद्धा कमी करणार नाही ती. ऋषिकेश म्हणतो, आई किती त्रास होतोय तुला, तू जरा शांत हो. लता म्हणते, हा सगळा त्रास मला ती जानकीच देते. ऋषिकेश म्हणतो, नाही आई, जानकी असं कधीच वागणार नाही, असं कधीच चुकून पण करणार नाही ती, ती चहामध्ये दगड टाकणारच नाही. लता म्हणते, का नाही टाकणार ती चहामध्ये दगड? तिला मी या घरामध्ये नकोच आहे ना म्हणून तिने केलंय. ऋषिकेश म्हणतो, आई नाही ग, नक्कीच काहीतरी गोंधळ झाला असेल, ती असं कधीच वागू शकणार नाही. लता म्हणते, म्हणजे तुझी बायको खरी आणि मी खोटारडी आहे का? ऋषिकेश म्हणतो, आई मी असं कुठे बोललोय ग, आणि जानकी हे सगळं का करेल, हे सगळं करायला ती काय ऐश्वर्या आहे का? सारंग म्हणतो, दादा तू जरा जास्त बोलतोयस हा. ऋषिकेश म्हणतो, सारंग माझा माझ्या बायकोवरती पूर्ण विश्वास आहे, ती असं काही करणारच नाही. लता म्हणते, मग ऋषिकेश हे दगडं आले तरी कशी काय चहामध्ये? तेवढ्यात तिथे जानकी येते. लता म्हणते, घे रे ऋषिकेश, आली तुझी बायको, विचार तिलाच आता.
जानकी आतमध्ये येते. ऋषिकेश विचारतो, जानकी एवढ्या घाईने कुठे गेली होतीस तू? लता म्हणते, बघितलं ना, अरे ऋषिकेश हिनेच मला मारून टाकण्याचा प्रयत्न केला होता. जानकी म्हणते, हे काय चाललंय सगळं, मारायचा प्रयत्न आणि मी काही काय आरोप करता माझ्यावरती, काही काय बोलताय? लता म्हणते, तुला माहिती नाही आहे का मी काय बोलते ते? अगं मी चहा मागितला की तुला इतका राग आला की तू चहामध्ये दगडं टाकलीस. जानकी म्हणते, नाही नाही मी असं काही केलेलं नाही आहे. लता म्हणते, म्हणजे मी खोटं बोलतेय का? बघ बशीमध्येच बघ, तूच बघ, चहामध्ये चांगले चार पाच दगडं सापडली आहेत. काय गं जानकी, तुला असले उपद्व्याप करताना लाज वाटली नाही का? जानकी म्हणते, मी असं काही केलेलं नाही आहे, मी फक्त थर्मसमध्ये चहा गाळून ठेवला होता, तो गुलाबदादांकडे गेल दिला आणि मग मी गेले. ऋषिकेश विचारतो, पण जानकी तू कुठे गेली होतीस? लता म्हणते, ती कुठे गेली होती ते मरू देत. ऋषिकेश तू आधी तिला जाब विचार, तिला विचार तिने हे असं का केलं? ऐश्वर्या म्हणते, जानकी अगं मला अजिबात वाटलं नव्हतं तू या थराला जाशील ते. जानकी म्हणते, ऋषिकेश हिच्या बोलण्यामध्ये तुम्ही अजिबात येऊ नका, तुमचा माझ्यावर विश्वास आहे ना, मी असं खरंच काही केलेलं नाही आहे. लता म्हणते, हो का, तू काहीच केलेलं नाही आहे का? अगं तू नाही केलं तर मग कोणी केलं? या गुलाबने? काय रे गुलाब, तू टाकलेस का चहामध्ये दगड? जानकी म्हणते, तुम्ही गुलाबदादांना काही बोलू नका, यात त्यांचा काहीच दोष नाही आहे. लता म्हणते, मग हे तुकडे आलेच कसे काय? या गोष्टीचा सोक्षमोक्ष लागल्याशिवाय मी आता गप्प बसणार नाही आहे. तू चहा बनवलास ना, मग दाखव मला तू किचनमध्ये चहाच्या भांड्यामध्ये काय काय आहे ते. ऋषिकेश म्हणतो, चल जानकी आपण किचनमध्ये बघून येऊ काय काय आहे ते. सगळे किचनमध्ये येतात. चहाचं भांडं, दुधाचं भांडं सगळेजण बघतात, थर्मस बघतात आणि बेसिंगमध्ये सुद्धा बघतात. बेसिंगमध्ये ऋषिकेशला तीन चार दगडं दिसतात. सारंग म्हणतो, बाप रे, बेसिंगमध्ये दगडं कशी काय आली, कोणी टाकली असतील? लता म्हणते, ऋषिकेश बघ रे बाबा, ही अशीच दगडं होती ना, आता बोल बोल तुझ्या बायकोला काहीतरी. जानकी सांग ना, ही दगडं कुठून आली? उरलेली दगडं घाईघाईत तू बेसिंगमध्ये टाकून the less का? जानकी म्हणते, तुम्ही काही काय बडबडता, माझ्यावर कसलेही आरोप लावू नका. ऋषिकेश तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, मी असं काही केलेलं नाही आहे. लता म्हणते, अगं जानकी अजून किती खोटं बोलणार आहेस तू? अरे ऋषिकेश आता तर सिद्ध झालंय, हिनेच चहामध्ये दगडं टाकली होती, तरी बरं दगड तोंडातच आला, पोटात गेला असतं तर काय झालं असतं? तुझं आणि माझं काही खरं नव्हतं रे ऋषिकेश बाबा, ही जानकी काहीही करू शकते. जानकी म्हणते, तुम्ही उगाच त्यांच्या मनात काहीही भरू नका. ऋषिकेश चिडतो आणि निघून जातो. सगळे त्यांच्या मागे मागे जातात. जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश तुमचा माझ्यावर विश्वास नाही आहे का? तुम्हाला खरंच वाटतं मी असं काही वागेल? ऋषिकेश म्हणतो, जानकी बास कर आता, हा विषय आता इथेच संपव, उगाच वाद वाढवू नकोस, बास कर आता हे सगळं. ऋषिकेश लताची माफी मागतो आणि लताला म्हणतो, आई मी हात जोडून तुझी माफी मागतो. अगं जानकींनी मुद्दाम नाही केलेले, चुकून झालं असेल तिच्याकडून हे सगळं. माझा अजूनही तिच्यावरती तेवढाच विश्वास आहे. जानकी म्हणते, ऋषिकेश माझ्या हातून चुकूनही अशी चूक घडणार नाही. मी तुम्हाला खरंच सांगते, हे सगळं त्या ऐश्वर्या म्हणते, बोल ग बोल बोल, तुला काय बोलायचं ते बोल. आता तू म्हणशील हे सगळं ऐश्वर्याने केलंय, म्हणजे चहा तू बनवला, पाठवला सुद्धा तू, तरी पण या सगळ्याचं खापर तुला माझ्या डोक्यावरती फोडायचे. ऋषिकेश दादा, मान्य आहे मला, माझ्याकडून खूप चुका झाल्यात आत्तापर्यंत, पण आपल्या घरात आत्ता जे घडतंय ना ते सगळं तुमच्या बायकोमुळे, जानकीमुळे घडतंय, एवढं तुम्ही फक्त लक्षात ठेवा. ऐश्वर्या सारंग वरती निघून जातात. लता म्हणते, ऋषिकेश बाबा आजपासून सगळं मी माझ्या हातानेच घेत जाईन, हिच्याकडे मी काहीही मागणार नाही. लता विवळत आपल्या रूममध्ये निघून जाते. ऋषिकेश म्हणतो, जानकी हे काय केलेस तू? जानकी म्हणते, ऋषिकेश यात माझी खरंच काहीच चूक नाहीये. जानकी चिडलेली असते. जानकी आपल्या रूममध्ये निघून जाते. ऋषिकेश या सगळ्याचा विचार करतो. तर जानकी रूममध्ये येते आणि मगाशी जे काही खाली झालं त्याचा विचार करत असते. ऋषिकेश तिच्याकडे येतो. ऋषिकेश म्हणतो, जानकी ऐक ना माझं. जानकी म्हणते, सगळ्यांसमोर तुम्ही माझ्यावरती ओरडलात ना? ऋषिकेश म्हणतो, जानकी मग मी काय करणार होतो ग? आता तूच सांग मला, कपामध्ये दगडं कुठून आली? जानकी म्हणते, मला काय माहिती ऋषिकेश कुठून आली दगडं. पण ऋषिकेश तुम्हाला असं वाटतंय का की दगडं मी मुद्दाम चहामध्ये टाकलीत? ऋषिकेश म्हणतो, जानकी तू ठरवून नाही केलं, पण चुकून झालं असेल ना? जानकी म्हणते, चुकून? इतक्या वर्षाचा संसार आहे माझा आणि चुकून सुद्धा अशी गोष्ट माझ्याकडून होणार नाही, तुम्हाला सुद्धा माहिती आहे ऋषिकेश, आणि तरी तुम्ही हे असं बोलताय? ऋषिकेश प्लीज माझा ऐका, ती बाई खोटारडी आहे, ती तुमची आई नाही. ऋषिकेश म्हणतो, जानकी तू पुन्हा पुन्हा तेच बोलतेस आणि तोच विषय काढतेस, मला या विषयावरती काहीच बोलायचं नाही आहे, मी तुला आधीच सांगितलं होतं. जानकी म्हणते, तुम्हाला सगळं ऐकून घ्यावं लागेल, कारण आज मी त्या डॉक्टरांना भेटून आले. आपल्या घरातून सॅम्पल लॅबपर्यंत घेऊन जात असताना त्यांच्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला होता. तिथे त्यांची गाडी थोडा वेळ थांबली होती. ऋषिकेश मला असं वाटतंय की तेव्हा जी गाडी थांबली होती ना तेव्हाच कोणीतरी काहीतरी केलं असेल, तेव्हाच सॅम्पल बदलले गेले असतील. ऋषिकेश म्हणतो, जानकी अगं काय करू मी तुझं आता? अगं एखाद्या गोष्टीचा किती कीस पाडशील तू? तुझा प्रॉब्लेम काय माहिती का जानकी? तुला असं वाटायला लागलंय की तू आता हरतीयस, त्यामुळे तुझे हे सगळे प्रयत्न चालू आहेत. जानकी म्हणते, ऋषिकेश असं काही नाही आहे. ऋषिकेश म्हणतो, जानकी हे असंच आहे. जानकी तुला असं वाटतंय की तू हरतीयस आणि तुला ही हार मान्य नाही आहे, म्हणून तुझे सगळे प्रयत्न चालू आहेत. जानकी सॉरी टू से, पण तू स्वतःला जिंकवण्यासाठी हे सगळं करतेस आणि तुझं हेच वागणं मला पटत नाही आहे. ऋषिकेश चिडतो आणि निघून जातो. जानकी त्याला थांबवण्याचा प्रयत्न करते पण ऋषिकेश काही थांबत नाही. जानकी ऋषिकेशच्या बोलण्याचा विचार करते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की जानकी गुलाबला म्हणते, गुलाब दादा त्या डॉक्टरांचा नाक्यावरती एक छोटासा ॲक्सिडेंट झाला होता.
मला त्या दिवशी जे ॲक्सिडेंट झाला होता ना त्याचं C C T V footage हवं आहे, आणाल ना माझ्यासाठी? गुलाब ठीक आहे म्हणतो. तर इकडे ऐश्वर्या आपल्या रूममध्ये असते. ऐश्वर्या सारंगला म्हणते, सारंग ती जानकी आता ऐश्वर्या व्हायला बघते, पण ते कधीच शक्य नाही आहे. आता तिचाच डाव तिच्यावरती उलटेल. जानकीला C C T V footage मिळतं आणि ती ते चेक करते. तर ऐश्वर्या सुमित्राकडे येते. ती सुमित्राला म्हणते, आई वेळीच हालचाल केली नाही ना तर हे सगळं ऋषिकेश दादांकडे जाईल. सुमित्रा विचारते, मग मी आता काय करू? ऐश्वर्या म्हणते, सरळ तुम्ही प्रॉपर्टीचे हिस्से करून टाका. सुमित्राला ऐश्वर्याचं बोलणं पटतं. ती ऐश्वर्याच्या बोलण्याचा विचार करते.